आजच्या आधुनिक युगात सर्वत्र सोशल मीडियाचा ज्वर चढला आहे. त्यातच या समाजमाध्यमांचा वापर करीत असताना काही समाजहित जोपासतात तर काही समाजविघातकाची भूमिका साकारताना दिसत आहेत. त्यातच आजच्या वाढत्या समाजमाध्यमांच्या वापरातून काही वयस्क तसेच अल्पवयीन तरुण रील बनवून इन्स्टाग्रामसारख्या समाजमाध्यमातून आक्षेपार्ह, अश्लील तसेच जनमानसात भीती निर्माण होईल असे व्हिडीओ शेअर करतात. तेव्हा आता समाजमाध्यमातून अशा प्रकारचे आक्षेपार्ह व्हिडीओ पोस्ट करणाऱ्यांवर लक्ष वेधून घेत कायदेशीर कार्यवाही करण्याहेतू सायबर पथकाच्या मदतीने गरुडदृष्टी नावाचा समाजमाध्यम निगराणी उपक्रम पोलीस विभागाकडून सुरू करण्यात आला आहे. त्यानुसार आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर Nagpur शहर पोलीस आयुक्तालय परिमंडळ क्रमांक 5 चे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांची करडी नजर असणार आहे.
आपण Nagpur शहराच्या परिमंडळ क्रमांक 5मध्ये एक गरुडदृष्टी सामाजिक उपक्रम आहे. समाज माध्यम जे आहेत त्याच्यावर आपण निगराणी ठेवण्यासाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये आपण प्राथमिक रित्या दोन गोष्टींवर फोकस करत आहोत. एक तर जे मायनर किंवा टीनेजर्स आहेत की जे सोशल मीडियावर गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओज टाकत असतात किंवा काही अश्लील व्हिडिओज असतात, शिवीगाळ करणारे व्हिडिओज असतात, हे डॉन, भाईगिरी ह्या टाईपचे व्हिडिओज असतात. तर आपण असे व्हिडिओज आयडेंटिफाय करत आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपली सायबर ऑफिसर्सची टीम आहे, ते मॉनिटर करतात, आयडेंटिफाय करतात. जर मायनर असेल तर त्यांच्या पालकांना आणि त्या मुलाला पोलीस स्टेशनला बोलवलं जातं आणि पोलीस स्टेशनचे जे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहे ते स्वतः त्या मुलाचं आणि आईवडिलांचं समुपदेशन करतात की त्या लहान मुलाचं पाऊल कसं चुकीचं पडत आहे आणि भविष्यात त्याचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासोबतच आपण त्या पालकांना लक्षवेधी सूचनापत्र देखील देत आहोत की त्यांचं लक्ष आपण त्यांच्या पाल्याकडे वेधत आहोत, जेणेकरून भविष्यात ते चुकीचे कामं करणार नाही. आणि जर मेजर कुणी असेल तर त्यांनी जी कृती केलेली आहे सोशल मीडियावर ती जर आपल्याकडे ऑफेन्समध्ये बसत असेल, अपराधात बसत असेल तर आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत. आपण आत्तापर्यंत 2 कोटपा कायद्याअंतर्गत गुन्हे देखील दाखल केलेले आहेत सोशल मीडियावर स्मोकिंग करतानाचे व्हिडिओ टाकल्यामुळे आणि काही आर्म्स ॲक्ट अंतर्गत देखील गुन्हे आपण त्याच्यावर दाखल करत आहोत. तर याप्रमाणे आपण सोशल मीडियावर मॉनिटर करणार आहोत. तर मी सर्व जनतेला आवाहन करेल की कुणीही सोशल मीडियावर आक्षेपार्ह व्हिडिओ टाकू नये, अन्यथा कडक कायदेशीर कारवाई केली जाईल.
अभी तेरे को जो उखाड़ने का उखाड़ ले, अपन यहां से नहीं जाएगा।
अगर तुम नहीं गए तो पुलिस तुम्हें कैंपस से बाहर कर देगी।
पुलिस? पुलिस आज तक अपन को अंदर नहीं कर सकी तो बाहर कहां से करेगी? <laughs>
A few moments later.
मेरा नाम इरशाद पटेल, मेरी इंस्टा आईडी वही पटेल के नाम से मैंने इंस्टा पे पोस्ट डाला था जिससे गुने को बढ़ावा मिल सकता था। तो आइंदा मैं ये वीडियो नहीं डालूंगा, आप भी नहीं डालिए।
कोणीही अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करू नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.